वडिलांचे एका महिलेसोबत विवाहबाह्य संबंध असल्यामुळे चिडलेल्या मुलाने त्या महिलेच्या घरी जाऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. पुढे बातमी पाहण्याआधी am marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेचा पुण्यामध्ये भूखंड होता. हा भूखंड तिला विकायचा होता. त्यामुळे आरोपीचे वडील नितीन खेडेकर यांच्याशी ओळख झाली. त्यांनी या महिलेला हा भूखंड विकण्यासाठी मदत केली होती. त्यामधून त्यांच्यात संवाद होऊ लागला. त्यामधून दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. ही बाब आरोपीच्या घरी देखील समजली होती. या विवाहबाह्य संबंधामुळे त्यांच्यात अनेकदा वाद होत होते. घटनेच्या दिवशी पीडित महिला तिच्या कात्रजमधील घरात एकटीच होती. त्यावेळी आरोपी अभि खेडेकर हा तिच्या दोन मित्रांसह त्या महिलेच्या घरासमोर आला. या महिलेला त्याने आवाज दिला. यानंतर आरोपी थेट तिच्या घरामध्ये घुसला. त्याचे दोन मित्र घराबाहेर उभे होते. त्यांनी या महिलेच्या घराचा दरवाजा बाहेरून लावून घेतला. घरामध्ये केवळ आरोपीकर आणि पीडित महिलाच होती. आरोपीने तिला तुला माझा बाप लागतो का, मी चालत नाही का, असं म्हणत तिच्याशी जवळीक करू लागला. या महिलेने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्याने या महिलेच्या झटापट करत तिला खाली पाडले. या महिलेसोबत जबरदस्ती करून तिच्यावर बलात्कार केला. दरम्यान या महिलेने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. आरोपी तिथून पसार झाला. हा प्रसंग घडल्यानंतर अर्ध्या तासाने आरोपीची आई, बहीण, मित्र व मामा पुन्हा या महिलेच्या घरी आले. त्यावेळी पीडित महिलेशी भांडण करण्यास सुरुवात केले. यावेळी या महिलेला शिवीगाळ करून हाताने मारहाण केली आणि मारहाणीत फिर्यादीच्या डोळ्याला, डोक्याला आणि छातीच्या बरगडीला मार लागला. महिलेची फिर्याद नोंदवून घेत अभि नितीन खेडेकर वय वर्ष चोवीस याच्यासह त्याची आई, बहीण आणि दोन मित्रांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.